नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. भाजप विरोधातली एक लॉबी 2014 पासून सातत्यानं राजकीयदृष्ट्या त्यांच्या नावानं बोंबा मारते, ते मी समजू शकतो. ही जी ल्युटन्स लॉबी किंवा खान मार्केट गँग दिल्लीला आहे, तशी Mumbai ला पण आहे. मग त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीसच्या नावानं पहिल्या दिवसापासून, म्हणजे त्यांनी शपथ घेतली तेव्हापासून ते आजपर्यंत इतकी वर्षे होत आहेत, ह्यांच्या भाषेमध्ये काहीच फरक पडलेला नाही. जोपर्यंत ह्याच्यातला राजकीय विरोधाचा भाग आहे तोपर्यंत आपण समजू शकतो. अगदी तुम्ही एखाद्या विचारसरणीला पक्के आहात, भले तुम्ही प्रत्यक्ष राजकारणात नसलात तरी, आणि तुमच्या विचारसरणीच्या विरोधातला माणूस आहे त्या अनुषंगानं तुम्ही त्याच्यावरती टीका करू शकता. तुम्हाला किती इकडं राजकीय पराभव मिळो, तुमच्या पदरात पडो, पण तुम्ही त्याच्यावर टीका करता. देवेंद्र फडणवीस म्हणते हे ठीक आहे. पण जेव्हा विषय राज्यामधल्या विकासाचा असतो, आर्थिक गुंतवणुकीचा असतो, व्यापारविषयक करार असतात किंवा प्रत्यक्ष हे प्रकल्प समोर दिसत आहेत, त्याचे फायदे जसं समृद्धी महामार्गाचे झालेले आहेत, काही औद्योगिक विकासाचे Mumbai मधले काही प्रकल्प मार्गी लागलेले आहेत, त्याच्यानंतर बाकी पण राज्यामधले प्रकल्प मार्गी लागतात. आता नेमकं त्यांना खोडा घालणे, नेमकं त्याच्या विरोधातला प्रचार करणे, इतका विषारी, इतका विखारी, इतका पूर्वग्रह दूषित. मी तुम्हाला उदाहरण म्हणून समृद्धी महामार्गाचं सांगतो. समृद्धी महामार्गाच्या नावानं उलट महाविकास आघाडीच्या काळातच वाशिमजवळ जेव्हा तो पूल पडला तेव्हा यांनी बोंब करून तेव्हाही करून घेतली होती, जेणेकरून हे म्हणजे कसं देवेंद्र फडणवीस यांचं पाप आहे. आणि आता जेव्हा मागच्या जूनमध्ये 8 महिने होऊन गेले, त्याचा शेवटचा टप्पा सुरू झाला आणि ज्या प्रचंड वेगाने, गतीने, त्याहीपेक्षा संख्येनं म्हणूयात, गती तर त्यांची लिमिटेड ठरवून दिलेली, जितक्या मोठ्या संख्येनं वाहनं आता तिथं चाललेली आहेत, हे सगळं पाहिल्याच्या नंतर जो मुद्दा शांतपणे विचार करावा असा समोर येतो की हा जो ह्यांचा खोटारडेपणा आहे. तुम्ही काल त्या समृद्धी महामार्गाला विरोध केलेला होता आणि गेल्या 8 महिन्यामध्ये त्या समृद्धी महामार्गावरचे एकूण उत्पन्नही पहा, लोकांची झालेली सोय पहा आणि लोकांना आता पहिला चॉईस म्हणून, पहिला प्राधान्याने पर्याय म्हणून समृद्धीकडेच लोक कसं पाहतात. अगदी ताजी गोष्ट आहे, आमच्याकडे छत्रपती संभाजीनगरजवळ त्या औद्योगिक वसाहती, शेंद्रा ह्या औद्योगिक वसाहती किंवा ऑरिक सिटी पलीकडे त्याला त्याचा ॲक्सेस दिलेला आहे. आणि आता नव्यानं त्या म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही समृद्धीवरती त्या मार्गाने आता लागू शकता. ही जे नवीन तुम्ही सगळं समजून घेता, तुम्ही बघा, आणि ह्याचे फायदे प्रत्यक्ष सर्वसामान्य माणसाला दिसत आहेत.
आत्ता दावोसमध्ये मुख्यमंत्री गेलेले होते आणि मुख्यमंत्र्यांनी करार केले, त्या कराराबद्दलच्या बातम्या आल्या आणि लगेच त्याच्या विरोधातली एक मोहीम अशी सुरू झालेली की दावोस म्हणजे कसा फालतूपणा आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं हे रॅकेट कसं आहे, म्हणजे एक पूर्णपणे नकारात्मक अशी भूमिका. किंवा काय करायचा तो थयथया नाचणारा विकास, गोरगरिबाच्या पोटावरती पाय देऊन, असे शब्द आहेत बरं का. म्हणजे मला तर कळेना की ही काय मानसिकता होऊन बसलेली आहे. स्वतःला तथाकथित डावे म्हणून घेणारे, पुरोगामी म्हणून घेणारे, जे स्वतः त्यांचं हे सगळं जे टाईप करायला लागले, तो त्यांचा जो हातातला स्मार्टफोन आहे तो कुठल्या कंपनीचा आहे, ते जे माध्यमं वापरणार ही सगळी माध्यमं हे ज्यांच्या नावानं शिव्या घालतात त्या भांडवलशाहीनंच विकसित केलेली आहे. सर्वसामान्य लोकांना ऑनलाईन ट्रान्सफरचा जो सगळ्यात मोठा फायदा झाला, मोठ्या उद्योगपतींना काय होतो आणि काय नाही आपण थोडं नंतर विचार करू. एक सर्वसाधारण असा गाडेवाला, भाजीवाला, भंगारवाला कोणी तुम्ही घ्या, जे आता सर्रासपणे QR कोडचा वापर करायला, त्यातून त्यांची स्वतःची जी आर्थिक गोची केली जात होती बऱ्याचदा पैसे लांबवण्याच्या बाबतीमध्ये, ते सगळं थांबून त्यांच्या खात्यात तातडीनं पैसे गोळा व्हायला लागले. ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. हे काय मी फार तुम्हाला रॉकेट सायन्स सांगतोय आणि फार अभ्यास करून आकडेवारी तुमच्याकडे समोर ठेवतोय असं नाही. 2021-22 कोरोनानंतरची प्रसिद्ध झालेली एक आकडेवारी, लेटेस्ट काय मला माहिती नाही, की हे ज्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्समधले 75% ट्रान्झॅक्शन्स हे 100 रुपयाच्या खालचे आहेत. म्हणजे इतक्या साध्या साध्या गोष्टींसाठी लोकांनी ह्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा उपयोग करून घेतला आहे, तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेतलेला आहे. आज वाहतुकीच्या बाबतीमध्ये Nagpur Mumbai समृद्धी महामार्गाचं इतका हे झालेलं आहे की त्या परिसरातली सगळी वाहतूक, सगळी महत्त्वाची वाहतूक तिकडे वळलेली, दुसरा रस्ता दुसऱ्या ह्यानं जात नाहीये. किंवा अगदी ह्या छत्रपती संभाजीनगरहून नांदेडला जायचं म्हटलं तरी आमच्या एका मित्रानं मला येताना मुद्दाम आवर्जून 50 किलोमीटर लांबीनं पडलं तरी तुम्ही त्या समृद्धी महामार्गानं जा, हिंगोली त्या वाशिमजवळ उतरा आणि हिंगोली मार्गे नांदेडला जा, रस्ता एकदम चांगला. कुठून आली ही मानसिकता? चांगले रस्ते दिल्याच्या नंतर त्याचा फायदा घेत त्याचा फायदा आपल्या स्वतःपर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचताना जर दिसला तर लोक त्याला प्रतिसाद देतील. Mumbai मध्ये मेट्रो 3चा प्रकल्प झाल्याच्या नंतर कोणाला फायदा झाला? पण त्याच्या विरोधामध्ये नाही न चुकता वारंवार अतिशय घाणेरड्या अशा बातम्या लिहायच्या, खोट्या लिहायच्या. मी तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. नर्मदा सरोवर प्रकल्प आणि ते सगळं लांबलं, ते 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 तर वेगळंच प्रकरण आहे सगळं. त्या ठिकाणी वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा उभा केला आणि त्याच्यावरती इतकी टीका झाली होती, इतका पैसा कसा खर्च झाला. ते एक यूट्यूबर आहेत, जर्मनीत राहतात ते आणि भारतात व्हिडिओ करतात, नाव घेत नाही मी त्यांचं. त्यांनी तर इतकी भंकस आकडेवारी देऊन असं काही सगळं चित्र उभं केलं होतं की हा कसा पांढरा हत्ती आहे, सरकारने कसे पैसे मातीत घातले. आज परिस्थिती अशी आहे की अक्षरशः पर्यटकांची तर रीघ लागलेलीच आहे, पण त्याच्या आजूबाजूला पण पर्यटन प्रचंड प्रमाणामध्ये फुललेलं आहे.
आणि त्याच्यातून जे आर्थिकदृष्ट्या जो तिथले म्हणजे तिथल्या अर्थव्यवस्थेला जी गती मिळाली. कोरोनाच्या काळामध्ये निर्मला सीतारामन सारख्या मंत्र्यावरती टीका करताना आपले सगळे हे महान लिब्रांडूंचे प्रवक्ते असलेले त्यांनी असा एक अग्रलेख लिहिलेला होता, जोकसत्ताचे सुमार दर्जाचे संपादक असलेले, की त्याच्यामध्ये पैसे डायरेक्ट कॅश कशी दिली पाहिजे ह्या अर्थमंत्र्याला कसं कळत, निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन असं मांडत होत्या की पैसे कॅश म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर कोणाच्या खिशामध्ये देण्याच्या पेक्षा इन्फ्रास्ट्रक्चरची जर कामं वाढली तर अर्थव्यवस्थेला गती होती, की जे नंतर सिद्ध झालं. कोरोनाच्या काळातही ह्यांनी भविष्य केल्याप्रमाणे भारताची अर्थव्यवस्था कोसळली नाही. कितीतरी पुढारलेले देश तिच्याकडच्या कोरोनाच्या काळातल्या त्यांच्याकडे झालेले मृत्यूचं प्रमाण बघा, त्यांच्याकडे अर्थव्यवस्थेला झालेली हानी बघा, आणि त्या तुलनेमध्ये आपली अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर बाकीच्या अर्थव्यवस्थेच्या तुलनेने लगेच सावरली आणि आपण जी पुढची झेप घेतली ती सगळ्यांच्या समोर. आणि तरीही टीका करणार. दावोसमध्ये मुख्यमंत्री गेले, मुख्यमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये खेचून आणली. हा मुख्यमंत्री म्हणजे विकासाचं इंजिन आहे. आणि मी तुम्हाला परत सांगतो, मी आधीपासून व्हिडिओ करत होतो, आज हे दावोसमधले आकडे आलेत, Mumbai चा महापौर आता ठरायचा आहे. मी तुम्हाला अक्षरशः असं सांगतो खात्रीने की भारतीय जनता पक्षाने तर प्रयत्न केले, त्याच्यात काही वाद नाही. कार्यकर्ते, त्यांचं संघटन, त्यांचं नेतृत्व, मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या सभा, त्याच्यामध्ये कुठं ते नंबर एकच आहेत. जसे निकालात नंबर एक आहेत, प्रयत्नात नंबर एक आहेत. पण जो शेवटचा टिल्टिंग फॅक्टर म्हणजे ज्या गोष्टीमुळे भाजप अक्षरशः म्हणजे विजयाकडे 100% पोहोचला, त्याच्यामध्ये एक मोठा भाग हा या गुंतवणूकदारांचा. हे आम्ही वारंवार सांगत आलेलो. आणि केवळ एक नव्हे, मी सगळ्या महानगरपालिकेचं म्हणलं होतं. आणि आज 29 पैकी 25 महानगरपालिकेमध्ये भाजप आणि म्हणजे सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण हे आहे, या सगळ्या महानगरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची छोटी मोठी गुंतवणूक ही सगळी त्याला गती आलेली आहे. आणि हे जर गती कायम ठेवायची असेल तर आपल्याला हे जे सत्ताधारी आहेत ते निवडून आलेले जास्त फायदेशीर आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी अनुकूलता दिसली, हे गुंतवणूकदार स्वतःहून काही करू शकत नसतात. ह्यांनी उमेदवार उभे केले आणि पैसे फिसे वाटले म्हणजे उमेदवार निवडून येतो हा भ्रम आहे. पण जो विनिंगमधला आहे, जिंकणारा आहे, त्याच्या पाठीशी जर आपलं बळ लावलं तर तो 100% जिंकेल आणि त्याचा फायदा होईल. त्या पद्धतीने 29 पैकी 25 महानगरपालिकांमध्ये सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व दिसून येत आहे. मुख्यमंत्र्यांनी दावोसमध्ये जे करार केले त्याच्यातले कितीतरी गोष्टी आता लगेच सुरू पण होतील, काही गोष्टी आधीच्या याच्याप्रमाणे सुरू झालेल्या आहेत. कायमस्वरूपी ह्याला नकारानं बघणारे, कायमस्वरूपी नकारात्मक अशी मानसिकता ठेवणारे यांना जनतेनंच नाकारलेलं आहे. यांनी किती उठाबस केली, किती आरडाओरड केली. आता इथून पुढे तर 3-3.5 वर्ष कुठल्याच निवडणुका नाहीत.
लोकसभेची निवडणूक येईल तेव्हा बघूत. तोपर्यंत तरी सत्ताधाऱ्यांनी शांतपणे, संयमाने, विवेकाने विकासाचे प्रकल्प राबवावेत हीच अपेक्षा. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.